विद्यार्थी मित्र, या लेक्चरमध्ये आपण मराठी व्याकरणामध्ये जे लिंग वचन हा प्रकार जो चालू केलेला आहे तो या लेक्चर सिरीजच्या माध्यमामधून आपण डिस्कस करणार आहोत. तर विद्यार्थी मित्र बघा की लिंग प्रकार किती असतात, तर तीन लिंग प्रकार असतात. त्यामध्ये पुल्लिंग, स्त्रीलिंग आणि नपुसकलिंग यांचा समावेश होतो. आता पुल्लिंग म्हणजे काय, तर पुरुष जातीचा बोध करणाऱ्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. ज्या जातीमधून पुरुष आहे असा जिथं काय केला जातो, संदर्भ दिला जातो, त्याला पुल्लिंग असं म्हटलं जातं. पुल्लिंग म्हणजे काय, तर पुरुष जातीचा बोध करणाऱ्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. तो या सर्व नामाने पुल्लिंगी शब्दाचा उल्लेख होतो. आता उदाहरणार्थ काय, तो मुलगा, तो पोपट, तो ढग, तो वाघ. म्हणजे विद्यार्थी मित्र बघा की पुल्लिंग म्हणजे काय, की पुल्लिंग याचा अर्थ असा होतो की ज्याच्यामधून तुम्हाला पुरुष जातीचा बोध केला जातो, की स्पेसिफिकली जर पुरुष जातीचा म्हणजे मेल फिमेल समजते, हा जो इंग्लिश व्याकरणाचा भाग आहे, तसं ज्या म्हणजे काय आपण काय म्हणतोय की पुरुष जातीचा बोध करणाऱ्या शब्दाला पुल्लिंग असे म्हणतात. तो या सर्व नामाने पुल्लिंगी शब्दाचा उल्लेख होतो. उदाहरणार्थ तो मुलगा, तो पोपट, तो ढग, तो वाघ. स्त्रीलिंग. स्त्रीलिंग म्हणजे काय, स्त्री जातीचा बोध करणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंग असे म्हणतात. स्त्री जातीचा बोध करणाऱ्या शब्दाला स्त्रीलिंग असे म्हणतात. ती या सर्वनामाने स्त्रीलिंगी शब्दाचा उल्लेख होतो. उदाहरणार्थ ती मुलगी, ती मैना. त्यानंतर आपण बघणार आहोत नपुसकलिंग म्हणजे काय, ज्या नामावरून पुरुष किंवा स्त्री यापैकी कोणत्याच जातीचा बोध होत नाही त्याला नपुसकलिंग असे म्हणतात. ते या सर्वनामाने नपुसकलिंगी शब्दाचा बोध होतो. उदाहरणार्थ ते मूल, ते फूल, ते पुस्तक, ते कोकरू. तर बघा या लेक्चरमध्ये आपण इथेच थांबतोय. सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा लेक्चर तुम्ही पोचवा एवढी मी काय करतो, एक प्रामाणिकपणे तुमच्या समोर एक माझी जी काही आपण क्रिएटिव्हिटी करतोय त्याला तुम्ही एक दाद द्यावी अशी एक विनंती करतो आणि या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतोय. धन्यवाद.